अनधिकृत बांधकामावर आता पडणार हातोडा. राहता नगर परिषद नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी वैभव लोंढे ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचे पाहायला मिळाले आहे. राहता शहरात रस्त्याच्या कडेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम केले असल्याने नागरिकांना रहदारीसाठी अडथळा निर्माण होत आहे. नागरिकांना गावातील अनधिकृत अतिक्रमण काढावे यासाठी उपोषण करण्याची तसेच अधिकाऱ्यांना निवेदन देण्याची वेळ येते. शहरात अनेक बलाढ्य लोकांनी विनापरवाना अनधिकृत बांधकाम केले असल्याचे पाहायला मिळाले आहे. News seventeen चॅनलमार्फत अनेक वेळा अनधिकृत बांधकामावर आवाज उठवला. यापुढेही अनधिकृत कामकाजविषयी आवाज उठवून नियमात बांधकाम करण्याचे आवाहन केले जाईल. जिथे जिथे अनधिकृत बांधकाम असेल ते मुख्याधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात येईल. कारण राहता गावात नेहमी सर्वसामान्य नागरिकांचेच अतिक्रमण काढले जाते. मात्र बलाढ्य आणि राजकीय नेत्यांचा आशीर्वाद डोक्यावर असणाऱ्या नागरिकांना नोटिसा देऊनही कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. काही बांधकाम असे आहे जिथे पार्किंगसाठी कोणतीही जागा नसल्याने नागरिकांना रस्त्याला वाहने पार्क करावी लागतात. त्यामुळे अपघात देखील झाले आहेत. अपघात होणार नाही. अनधिकृत बांधकाम असणाऱ्या नागरिक आणि बांधकामावर निर्बंध लावून कायदेशीर कारवाई करण्याचे आवाहन न्यूज सेव्हन्टीन चॅनलमार्फत मुख्याधिकारी यांना करण्यात आले आहे. त्यामुळे नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी यांनी अनधिकृत बांधकामावर हातोडा मारणार असल्याचे सांगितले आहे. या होणाऱ्या कारवाईमुळे अनेक अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धागे जाणार आहे, यात काही शंका नाही. न्यूज सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, राहता.
संत तुकाराम मार्गाचा विषय बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. अ, अतिक्रमणामुळे हा विषय प्रलंबित होता. अ, कालपासून आम्ही इथे अ, सर्वांचे घरांची मोजणी करून पुन्हा हद्द फिक्स करून तो प्रश्न मार्गी लावला आहे आणि नागरिकांना जो त्रास झाला त्याच्याबद्दल मी त्यांची पहिली माफी मागतो. पण आता जे काम आपण चालू केलं आहे ते आपण व्यवस्थित पूर्ण करू अशी खात्री देतो.
रा- रा
राहता शहरामध्ये अनेक प्रकारचे असे अतिक्रमण आहे.
अतिक्रमण आहेत, आपण ते देखील काढणार आहात का?
हो, सर्व अतिक्रमण जे अनधिकृत बांधकाम असतील, अतिक्रमण असतील त्याच्यावर कारवाई करणार शासकीय नियमाप्रमाणे.
अ, काही बांधकाम अशा देखील आहेत, त्यांना अ, नगर परिषदेमार्फत नोटीस दिलेली आहे, मात्र अद्याप त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात आली नाही.
ठीक आहे, मी माहिती घेतो. आता मी आताच जॉईन केलं आहे. एक एक विषय जसा जसा समोर येईल त्यानुसार आपण कारवाई करू नियमानुसार.